सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज सकाळी खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता की ज्याच्यामध्ये सी पी मुंबई पोलीस भरतीसाठी चालक पदासाठी स्किल टेस्टसाठी स कालचा जो जी आर होता त्याच्या आधीचा एक जी आर होता तीस आठचा आणि तदनंतरचा काल तेवीस नऊचा जी आर, जवळजवळ दोन्हीसुद्धा जी आर विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. समजलं? सो आताचा खूप महत्त्वाचा विषय आहे की सर उर्वरित मुलांचं ग्राउंड सॉरी उर्वरित मुलांचं स्किल टेस्ट कधी होईल याची थोडी इन्फॉर्मेशन द्या. त्याच पद्धतीनं जे काही वेळापत्रक आहे दुसऱ्या सत्रातील ते कधी येईल, दुसऱ्या सत्रामध्ये एकंदरीत किती मुलांचं होईल, मुलींचं ग्राउंड कधी होणार आहे, म्हणजे स्किल टेस्टसाठी कौशल्य चाचणी कधी होणार आहे याची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता बघणार आहोत. सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी डे बाय डे भेटत राहील. तर जवळजवळ एक लाख प्लस मुलांनी ड्रायव्हरची कौशल्य चाचणी सॉरी ड्रायव्हरचं ग्राउंड जे आहे ते दिलेलं होतं आणि ग्राउंडमधून जे काही पन्नास टक्के म्हणजे पंचवीसपैकी सॉरी पन्नासपैकी पंचवीस मार्क पडलेले जवळजवळ एकोणपन्नास हजार प्लस विद्यार्थी होते आणि तदनंतर एकाच पंधरा या रेशोप्रमाणे जवळजवळ एकोणीस हजार तीनशे चोपन्न उमेदवार हे कौशल्य चाचणीसाठीचा कट ऑफ जो लागलेला होता तो अठ्ठावीस तारखेला लागलेला होता. तदनंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे हे जे एकोणीस हजार तीनशे चोपन्न उमेदवार आहेत त्यापैकी आता पहिल्या सत्रामध्ये म्हणजेच सत्तावीस सप्टेंबरपासून ते एक ऑक्टोबरपर्यंत जवळजवळ ह्या चार दिवसामध्ये तीन हजार पाचशे उमेदवारांची कौशल्य चाचणी जी आहे चालकची ड्रायव्हिंग स्किल टेस्ट जी आहे, जी पात्रता टेस्ट असते ते त्याचे गुण आहेत ते एकंदरीत टॅली केले जात नाहीत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही कौशल्यासाठीसाठी कौशल्य चाचणीसाठी एकोणीस हजार तीनशे चोपन्न उमेदवार पात्र झालेले, त्यापैकी पहिल्या सत्रामध्ये जसं मगाशी बोललो तीन हजार पाचशे उमेदवार हे क्वालिफाय झालेले आहेत आणि आता त्यांची स्किल टेस्ट ही येणाऱ्या सत्तावीस तारखेपासून सुरू होईल आणि एक तारखेला संपणार आहे. पहिली गोष्ट, पाठीमागचा इतिहास पूर्णपणे तुम्हाला समजलेला आहे की एक लाख प्लस विद्यार्थ्यांनी दिलेले आहे ग्राउंड, त्यापैकी जे काही पन्नास टक्के पात्र झाले उमेदवार आहेत म्हणजे पन्नासपैकी पंचवीस मार्क मिळवलेले जवळजवळ एकोणपन्नास हजार प्लस विद्यार्थी आहेत आणि त्यातील एकाच पंधरा रेशोनुसार स्किल टेस्ट तुमच्या कौशल्य चाचणीसाठी एकाच पंधरा ह्या रेशोनुसार एकोणीस हजार तीनशे चोपन्न उमेदवार पात्र झालेले आहेत. म्हणजेच आता पूर्ण एकोणीस हजार तीनशे चोपन्न चोपन्न उमेदवारांचं जे काही कौशल्य चाचणी ती फक्त होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. बाकीचे सर्व अपात्र असतील, लक्षात ठेवायचं. एकोणीसपैकी उरलेले जे काही असतील सगळेचे सगळे जवळजवळ तीस हजार कॅन्डिडेट हे अपात्र आहेत याची नोंद घ्यायची आहे. आता विषय आला, हे पाठीमागचा विषय झाला. आता विषय खूप महत्त्वाचा आहे की हे झाल्यानंतर आता तीन हजार मुलांचं तीन हजार पाचशे मुलांमध्ये कोण कोण आहे महत्त्वाचं, तर जसं सांगितलं तुम्हाला की एक सर्व्हिसमॅन आहे, नंतर एक सर्व्हिसमॅन डिपेंडंट ही एक कॅटेगरी आहे, तदनंतर होमगार्ड एक आहे आणि प्रोजेक्ट अफेक्टेड, म्हणजे ह्या चार समांतर आरक्षणाचे जे काही मुलं आहेत त्यांचं पहिला जे काही स्किल टेस्ट आहे ती घेतलेली आहे. आणि यानंतर कोण कोण होणार आहे, तर यामध्ये आता हे जे चार दिवसामध्ये तीन हजार पाचशे आहेत ते सगळे मेल कॅन्डिडेट आहेत. यानंतरचं दुसरं सत्रसुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सगळे मेल कॅन्डिडेट असणार लक्षात ठेवायचं, त्यामध्ये मुली नसणार आहेत. अजून पण सांगतोय, यानंतरचे जे सत्र येईल त्याच्यामध्ये सगळे मुलं असणार, त्याच्यामध्ये मुली नसणार आहे. तिसऱ्या सत्रामध्ये मुली जातील, तिसऱ्या सत्रामध्ये मुली जाणार आहे त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं दुसरं सत्र हे मुलांचं असेल की ज्याच्यामध्ये स्पोर्ट्स पर्सन असेल, बाकीचे अनाथ असतील किंवा बाकीचे जे कॅटेगरी राहिलेले आहेत ते कॅटेगरीचं समांतर आरक्षणाच्या मुलांचं हे जे चाचणी आहे ती होईल. आणि त्याचबरोबर जे काही सर्व कास्टचे जे काही रेग्युलर मुलं आहेत ओपनची विदाऊट समांतर आरक्षणची जी मुलं आहेत ती मुलांसुद्धा दुसऱ्या सत्रामध्ये ग्राउंड सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ते ग्राउंड कधी किती तारखेपासून सुरुवात होईल, तर ते ग्राउंड दोन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. आणि त्याचं ऑफिशियल वेळापत्रक कधी येईल, तर त्याचं ऑफिशियल वेळापत्रक हे अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस तारखेपर्यंत जे दुसऱ्या सत्रातील वेळापत्रक आहे ते ऑफिशियल येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्याच्यामध्ये किती असणार आहे, तर त्याच्यामध्ये मोठा आकडा असणार आहे. पहिला आकडा साडेतीन हजार का दिला आहे छोटा छोटा, कारण की पहिला अनुभव येईल त्यांना, क्लायमॅट समजेल, पर डे किती मुलं आऊट व्हायला कळ कळून येतील, त्यामुळं सुरुवातीला कमी आकडा आहे, पण दुसऱ्या सत्रामध्ये आकडा हा साडेतीन हजारपेक्षा निश्चितच जास्त असणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे दुसरं सत्र हे सगळं मुलांचं असेल आणि तिसऱ्या सत्रामध्ये सगळ्या मुली होऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता की सर कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी आहेत, तर तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत की वेळापत्रक कसं येईल, दुसऱ्या सत्रातील वेळापत्रक कसं येईल, दुसऱ्या सत्रामध्ये कोण असणार आहे, तिसऱ्या सत्रामध्ये मुलींचं कसं होईल, अशा पद्धतीने सगळे विश्लेषण तुमच्यापर्यंत मी आता पोच केलेला आहे याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं चालकसाठी तुमच्या मनामध्ये ज्या काही शंका होत्या की सर कुणाकुणाचं आलं आहे, कुणाकुणाचं नाही आलं, कुणाचं कसं होईल, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आपण पोस्ट केलेल्या आहेत. मुलांचे खूप मेसेज आलेले होते की सर आमचं नाव नाही आलं म्हणले आम्ही बाद झालो का, नाही आहे विषय. तर पुढचं दुसऱ्या सत्रामध्ये उर्वरित मुलांचं येऊन जाईल, तिसऱ्या सत्रामध्ये मुलींसुद्धा येऊन जाईल. आणि ओव्हरऑल हे एकोणीस हजार तीनशे चोपन्न मुलांचं जे काही स्किल टेस्ट आहे ती पूर्ण झाल्याशिवाय लेखीला कोणीही पात्र होणार नाही किंवा लेखीची एक्झामच होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आणि ह्या गोष्टीसाठी किती वेळ लागू शकतो, तर दिनांक बारा तारखेपर्यंत, बारा ते पंधरा तारखेपर्यंत हे चालेल असा अंदाज आहे एकंदरीत. आणि तदनंतरच्या वेळी याची जी लेखी परीक्षा आहे त्याचंसुद्धा शेड्यूल जे आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार, लक्षात ठेवायचं. म्हणजे बारा तेराला हिचं कॉन्स्टेबलचा पेपर झाला तर होऊ शकतोय, होणारच आहे सोडा, बारा किंवा तेरा तारखेला कॉन्स्टेबलचा पेपर होणार. आणि त्याचबरोबर जे काही इतर घटक आहे त्याच्यामध्ये एक ॲड होईल, तो म्हणजे बॅट्समन किंवा कारागृह, हे सुद्धा एका दिवसात दोन होतील. आणि चालकसोबत एक घटक, असं जवळजवळ चार घटक हे सलग दोन आठवड्यात पूर्ण होतील याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो तुमच्या मनामधील प्रश्न सगळे मी क्लिअर केलेले आहेत.
की चालकसाठी कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी होतील, त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहे. त्याच पद्धतीनं चालकची टेस्ट कशा पद्धतीनं असते, घ्यायच्या प्रिकॉशन काय आहेत किंवा कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी असतात त्याच्यावरती एक व्हिडिओ मी देणार आहे, डेमो तुम्ही सुद्धा बघायचा आहे. लवकरात लवकर त्याच्यावरती माझा स्टडी चालू आहे आणि तुमच्यापर्यंत त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल लवकरात लवकर करणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून कसं ड्रायव्हिंग टेस्ट असते, कार कशी पुढे जाते, कार कशी मागे येते, हेवी मोटर जे आहे ते कसं जातं, चढाव कसे थांबवायचं, पिकअप कसा घ्यायचा, ते किती डिस्टन्सवरती बॅक यायला पाहिजे, तो जर उठला नाही गाडी आणि जास्त डिस्टन्स मागं आला तर तुम्ही अपात्र होणार, अशा पद्धतीनं सगळ्या ज्या सूचना आहेत त्या व्हिडिओमध्ये मी लवकरच आज उद्या लवकरच तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल प्रामाणिकपणे करणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं अशा महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आणि माहितीसाठी चॅनल आपला तुमच्यासोबत आहेच, पण आजपर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांना विद्यार्थ्यांना शेवटी एक विनंती करतोय की चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच जे काही मोफत इन्फॉर्मेशन आहेत मग सगळ्या घटकाच्या असतील, त्यासाठी चालक असेल, कॉन्स्टेबल असेल, एस आर पी एफ असेल किंवा शिपाई असेल, कारागृह असेल, येणारी भरती जी आहे नऊ हजार बारा हजार समथिंग काय असेल ते असेल, त्याच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं चॅनल अगदी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे जॉईनिंग होईपर्यंत तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, अशाच गोष्टी मोफत तुमच्यापर्यंत पोहोच होत राहणार आहे लक्षात ठेवा. आणि कोणीही घाबरून जाऊ नका, कारण की स्किल टेस्टसाठी साडेतीन हजार मुलं म्हणजे ती सुद्धा जास्त लक्षात ठेवायचं, कारण की ह्याच्यात काय सोळाशे मीटर शंभर मीटर एक दोन दोनशे चार चारशे मुलं पळवून चालत नाहीत. एका वेळी एका ट्रॅकवरती एकच वाहन जाईल, दुसरं वाहन जाऊ शकत नाही आहे. त्यामुळे तिने दोन दोनशे वाहन सोडू शकत नाही आणि एवढं वाहनसुद्धा डिपार्टमेंट करणार नाही. त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका. ही प्रोसेस जी आहे ड्रायव्हरची ती स्लो होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. बाकीच्या पदासाठी म्हणजे शिपाईसाठी म्हणा कौशल्य चाचणी नाही आहे, कारागृहासाठी कौशल्य चाचणी नाही आहे, अशा पद्धतीनं ती दोन पोस्ट पदं आहेत त्यांची लेखी परीक्षा ही लवकरात लवकर होईल याची नोंद घ्यायची आहे. बाकीचं जे आहे ती स्किल टेस्ट झाल्याशिवाय पुढे लेखी परीक्षा होऊ शकत नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जेवढं होईल तेवढं इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत अगदी प्रामाणिकपणे आपलं चॅनल पोच करतोय. चॅनल नवीन असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हा सर्वांना जे सत्तावीस तारखेपासून ते एक तारखेपर्यंत पहिल्या सत्रामध्ये ज्यांचं स्किल टेस्ट आहे त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा असतील. आणि पुढच्या सत्रातील दोन तीन चार सत्रातील जी मुलं आहेत त्यांना आतापासून शुभेच्छा देतोय. त्यांच्याकडे वेळ आहे अजून दहा पंधरा दिवस आहे, तर तुम्ही अशा पद्धतीनंच स्किल टेस्ट आहे त्याचं प्रॅक्टिस आहे ते तुम्ही चढावरती असेल किंवा कुठं क्लास लावले असतील, काही ठिकाणी क्लासेस वगैरे आहेत तिथं जाऊन तुम्ही प्रॅक्टिस करायचं आहे. सर्वांना शुभेच्छा देतोय आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.